बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीची कामे वेळेत आणि गतीने पूर्ण होतील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाला 18 ऑगस्टपासून सुरुवात होत असून इमारतीची सुरू असलेली कामे वेळेत आणि गतीने पूर्ण होत असल्याचं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. त्यांनी छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयासमोरील जुन्या न्यायालयाच्या इमारतीमधील प्रस्तावित सर्किट बेंच इमारतीच्या सुरू असलेल्या कामकाजाची पाहणी केली. कामकाजाची पाहणी केल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले,
ची सुरुवात होते आणि सर्किट बेंचची जी सुरुवात होते त्या इमारतीची पाहणी करण्यासाठी बार असोसिएशनचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आम्ही इथं आलो. कोल्हापूरच्या इतिहासामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून जे काही एकूण सगळी व्यवस्था होती तीच व्यवस्था आता आम्ही परत पुनर्जीवित होते असं म्हणायला काही हरकत नाही. खूप आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आपल्या तमाम 6 जिल्ह्यातल्या, कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातल्या सर्वच लोकांच्या, नागरिकांच्यासाठी, वकिलांच्यासाठी आहे. काम गतीने चाललंय आणि मला असं वाटतं की 17 तारखेपर्यंत सर्व काम पूर्ण होऊन 17 तारखेला प्रत्यक्ष कामाचा सर्किट बेंचचा शुभारंभ सुद्धा या ठिकाणी होतो. हीच पाहणी करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. इथल्या कामाची गती चांगली आहे आणि मला वाटतं की वेळेत हे लवकर पूर्ण होईल. खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना स्वप्नात असणारं सर्किट बेंच या ठिकाणी सुरू होतंय. हा कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातल्या सर्व सामान्य नागरिकांच्यासाठी खूप मोठं हे काम आहे.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, शाखा अभियंता रोहन येडगे, कंत्राटदार अनिकेत जाधव व उदय घोरपडे यांच्यासह कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे advocate Indrajit Chavan, TS Padekar, VR Patil, KV Patil, Manoj Patil, Sangram Desai, Pramod Patil उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.